ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड वासियांकडून शिमगोत्सवाला सुरुवात. महाराष्ट्रामध्ये शिमगा महोत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, तर काही ठिकाणी हा उत्सव सणाप्रमाणे नागरिक साजरा करतात. त्यामुळे शिमगोत्सव परंपरा आजही अखंडपणे सर्वत्र चालू आहे. यामध्ये सर्व लोक एकत्र येत प्रथमतः होळी उभी करतात. त्यानंतर विविध सोंग काढणे, घुगऱ्या वाटणे, लेझिम व इतर वाद्यांवर नृत्य करत खेळणे, विविध विषयांवरती लोकांसमोर सोंग घेऊन आकर्षित करत संदेश देणे व शेवटच्या दिवशी वादकांच्या तालात जागर करणे, या सर्व प्रथेमुळे शिमगो उत्सवाला एक प्रकारे रंगत येते व सर्व लोक या सणाचा आनंद घेतात.
काही जिल्ह्यात शिमगोत्सवाची सोंगी परंपरा लोप पावत असताना कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यात मात्र आजही सोंगी परंपरा मोठ्या उत्साहात जपली जाते. चंदगड शहर तसेच कानूर कोकण पट्ट्यात या सणाला खूप महत्त्व आहे. या सणामधील सोंग ही लोककला सर्व लोकांनी जतन केली असून चंदगड शहरातील सोंग परंपरेचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होतात. त्यामुळे चंदगडवासियांसाठी शिमगोत्सव संस्कृती एक पर्वणीच असून या काळात संपूर्ण तालुक्यात, भागात, गावागावात आनंदोत्सव साजरा केला जातो. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.